टाका उकळत्या पाण्यात पिकलेले आंबे आणि बनवा भरपूर दिवस टिकणारी अशी रुचकर रेसिपी. आणि ही वस्तू बाजारातून आणण्यासाठी तुम्हाला भरपूर असे पैसे मोजावे लागतात. तर नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग हे भरपूर दिवस टिकणारी रुचकर अशी रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला जे आंबे आहेत ते बॉईल करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला गॅसवर एक भांडे ठेवायचे आहे आणि यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे. आणि आता हे पाणी आपल्याला पूर्णपणे उकळून घ्यायचं आहे, बॉईल करून घ्यायचं आहे. तर आता इथे हे जे पाणी आहे ते बॉईल झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन पिकलेले आंबे घालायचे आहेत. तर ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला पिकलेल्या आंब्यांचाही वापर करायचा आहे. तर आता आपल्याला या उकळत्या पाण्यामध्ये हे जे आंबे आहेत ते तीन चार मिनिटांपर्यंत व्यवस्थित बॉईल करून घ्यायचे आहेत, शिजवून घ्यायचे आहेत. तर आता इथे पाच मिनिट झालेले आहेत आणि हे जे आंबे आहेत व्यवस्थित बॉईल झालेले आहेत, शिजलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला हे जे आंबे आहेत ते एका बाउलमध्ये नाही तर प्लेटमध्ये काढायचे आहेत. आणि आता हे आंबे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तर आता हे जे आंबे आहेत ते पूर्णपणे थंड झालेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला या आंब्याची सगळी साले काढायची आहेत. आणि आता या आंब्यांचा आपल्याला व्यवस्थित पूर्णपणे पल्प काढून घ्यायचा आहे. तर ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला या आंब्यांचा जो पल्प आहे त्याचा उपयोग करायचा आहे. तर व्यवस्थित हा पल्प आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर मी ते आंबे व्यवस्थित स्मॅश करून याचा पल्प काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये हा जो आंब्याचा पल्प आहे तो सगळा घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार साखर घालायची आहे. तर मी ते एक कप साखरेचा वापर केलेला आहे, तर तुम्ही आपल्या चवीप्रमाणे ते साखर घालू शकता.
त्यानंतर यामध्ये आपल्याला एक लिंबूचा रस घालायचा आहे आणि शेवटी याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे. आणि आता हे मिश्रण जे आहे ते एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मी ते आंब्याचा जो पल्प आहे तो एकदम बारीक वाटून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला हा जो पल्प आहे तो एका भांड्यामध्ये काढायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला एक कप पाणी घालायचं आहे. आणि आता गॅस एकदम बारीक ठेवून हा जो पल्प आहे तो व्यवस्थित आपल्याला तीन चार मिनिटापर्यंत उकळून घ्यायचा आहे. तर जोपर्यंत हा व्यवस्थित घटसर होतो तोपर्यंत आपल्याला हे बॉईल करून घ्यायचं आहे. तर मध्ये मध्ये आपल्याला हा जो पल्प आहे तो चेक करायचा आहे की व्यवस्थित घटसर असा झालेला आहे की नाही. तर आता इथे पूर्ण पाच मिनिट झालेले आहेत आणि हा पल्प जो आहे तो व्यवस्थित शिजलेला आहे, घटसर झालेला आहे. त्यानंतर आता हा पल्प आपल्याला पूर्णपणे थंड करायचा आहे आणि एका बॉटलमध्ये भरून ठेवायचा आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने पिकलेल्या आंब्यांचा वापर करून रुचकर अशी बाजारात महागडी मिळणारी होममेड फ्रुटी बनवू शकता. आणि अशा पद्धतीने ही फ्रुटी बनवून तुम्ही बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करून पण ठेवू शकता आणि हवे तेव्हा तुम्ही ही पिण्यासाठी सर्व करू शकता. मग ही फ्रुटी सर्व करतेवेळी आपल्याला ग्लास घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला जेवढं थंड हवे असेल तेवढे आईस क्यूब्स घालायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला अर्धा कप फ्रुटी घालायची आहे. तर तुम्ही त्या आईस क्यूबच्या जागी थंड पाण्याचा पण वापर करू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि आता ही एकदम थंडगार अशी रुचकर मँगोची फ्रुटी सर्व करायची आहे. तर तुम्ही या पद्धतीचा वापर करून फक्त दोन पिकलेल्या आंब्यापासून दहा बारा ग्लास होईल इतकी घरच्या घरी होममेड ही फ्रुटी बनवू शकता. तर हा व्हिडिओ संपवण्याच्या आधी मला तुम्हा सर्वांना एकच विनंती करायची आहे. तर अगर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंट करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर माझ्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.